जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज पोलीस भरती देणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, त्याबद्दल आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, एकंदरीत पोलीस भरतीबाबत एक महत्वाची अपडेट्स आलेली आहे. या अपडेट्सनुसार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब विशेष अधिवेशनामध्ये आज पोलीस भरतीची घोषणा केलेली आहे, त्याबद्दल जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये तुम्हाला होण्यासाठी आपण 1 मार्च पासून टेस्ट सिरीज लॉन्च करत आहोत, ज्यामध्ये आत्तापासूनच डेमो टेस्ट आपण ऍड करायला सुरुवात केली आहे. लेटेस्ट अपडेटनुसार, टॉपिकनुसार, त्याच्यानंतर मॅथ, रिझनिंग सर्व विषयांचे जवळपास दररोजच्या 25 मार्काची टेस्ट आम्ही तुम्हाला देणार आहे. वीकली 100 मार्काचा पेपर देणार आहे आणि सर्व तुम्ही ऑनलाईन आणि PDF स्वरूपात सुद्धा मिळवू शकतात. आणि जर तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायचे ना मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, माझे सुद्धा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही तेथून टेस्ट सिरीज जॉईन करू शकतात. फक्त आणि फक्त महिना 100 रुपये तुम्हाला पे करावं लागेल आणि संपूर्ण पोलीस भरतीची टेस्ट सिरीज तुम्ही मिळवू शकतात. तर पहा मित्रांनो, आजची न्यूज आहे. आपण बरेच दिवसापासून वाट बघतोय की संपूर्ण राज्यामध्ये जवळपास 17,741 पदांसाठी पोलीस भरती होणार आहे. याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रामधून, संपूर्ण विभागामधून जवळपास रिक्त पदांचा अहवाल मागवण्यात आलेला आहे. आणि बरेच जण असे आहेत आपल्यापैकी की सर आचारसंहिता लागेल, लोकसभा इलेक्शन लागेल, या इलेक्शनामुळे पोलीस भरती होणार नाही. काही काही रती महारथी बोलतायत डायरेक्ट 2 वर्षानंतर पोलीस भरती होईल, 3 वर्षानंतर पोलीस भरती होईल. मित्रांनो, असं काहीच नाहीये. तुमचं नोव्हेंबर ते डिसेंबर पर्यंत संपूर्ण ट्रेनिंग सेंटर हे पूर्णपणे खाली होत आहेत. आता जी काय 18,000 पोलिसांची भरती झाली, या 18,000 पैकी फक्त 6,000 पोलिसांचं ट्रेनिंग बाकी राहिलेलं आहे. जवळपास संपूर्ण पोरांचे आतापर्यंत ट्रेनिंग झालेले आहेत, म्हणून ट्रेनिंग सेंटर खाली आहेत. दुसरी गोष्ट, वाढता आव्हान, पोलिसांसमोरचा आव्हान, क्राईम विविध प्रकारचे आहेत, त्यामुळे पोलिसांची मनुष्यबळांची जास्त प्रमाणात आवश्यकता आहे, त्यामुळे पोलीस भरती निघणार आहे. आणि तुम्हाला मी वारंवार सांगतोय की बाळांनो, ही जी काय पोलीस भरती झाली ती झाली 2021 ची पोलीस भरती झाली. जी काय 18,000 पदांची पोलीस भरती झाली ती 2021 ची झाली. आता जी काही पोलीस भरती होणार आहे ती 2022 आणि 2023 ची पोलीस भरती होणार आहे. त्यामुळे जो विद्यार्थी पहिलेपासून तर आतापर्यंत तयारी करतोय ना, त्याचा या भरतीला फायदा होणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कॉम्पिटिशन पण खूप जास्त आहे, त्यामुळे तुमची तयारी सुद्धा त्या लेवलची पाहिजे. आणि माझा प्रत्येक वाक्य असतो की तुमचा ग्राउंड 45 प्लस आणि लेखी 90 प्लस झाली पाहिजे. त्याची तयारी तुम्हाला आत्तापासूनच करायची आहे. लक्षात घ्या, पोलीस भरतीची जाहिरात कधी पण येऊ शकते, कधी पण येऊ शकते. आणि जमलंच तर जून जुलै महिन्यामध्ये ग्राउंड सुद्धा स्टार्ट होऊन जाईल. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, तुमच्याजवळ वेळ कमी आहे आणि पोलीस भरतीला जेवढा वेळ मिळेल तेवढं कमीच पडतो. लक्षात घ्या, पोलीस भरती 100% होणार आहे. आता मराठा आरक्षण हे ते अनेक गोष्ट अशा कारणीभूत आहेत त्या गोष्टीला की ते भरती लांबच चाललेल्या आहेत. पण आज ना उद्या, आज ना उद्या भरती निघणार आहे, त्यामुळे तयारी चालू ठेवा. लक्षात ठेवा, आजची सर्वात मोठी अपडेट आहे. पोलीस भरती 17,741 पदांसाठी होणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब विशेष अधिवेशनामध्ये सांगितलं आहे, घोषणा केलेली आहे की ही जी काही प्रोसेस आहे 17,741 पदाची प्रोसेस मध्ये आहे, लवकरच याची जाहिरात प्रसिद्ध होणार. त्यामुळे अजून तुम्हाला एक चान्स मिळत आहे. लगातार 18,000 नंतर 17,000, म्हणजे लगातार 18,000 18,000 पदांची भरती आतापर्यंत पोलीस दलाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा घडत आहे. त्यामुळे याचा फायदा तुम्ही 100% करून घ्या, अशी संधी पुन्हा मिळणार नाही, लक्षात घ्या. शिवाय मित्रांनो, पोलीस भरतीचं ऑफलाईन अथवा ऑनलाईन दोन्ही प्रकारच्या बॅचेस चालू आहेत आणि आपल्या इथं हॉस्टेल सुविधा सुद्धा आहे मुलांसाठी, खास करून जे महाराष्ट्राच्या बाहेरचे मुलं राहतात, कमीत कमी खर्चामध्ये हॉस्टेल सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे आपण. त्या माध्यमातून इथं हॉस्टेलमध्ये येऊन संपूर्ण पोलीस भरतीची तयारी तुम्ही करू शकता, ते पण मुंबईमध्ये, आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुम्ही सिलेक्ट सुद्धा होऊ शकतात. मित्रांनो, 2 वेळा लेक्चर असतो दिवसातून आणि 2 टाइम ग्राउंड असतो मुलांचा, त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला जबरदस्त फायदा मिळणार आहे तयारी परिपूर्ण करण्यासाठी. आणि जर तुम्हाला तयारी करायची मित्रांनो, तर या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे, 9967566868 या नंबरवरती लवकरात लवकर संपर्क करा. फक्त आणि फक्त आम्ही कमीत कमी मुलांची बॅच बनवणार आहोत. 50 आणि 50, म्हणजे सकाळ 50 आणि संध्याकाळ 50, अशा फक्त आणि फक्त 100 मुलांची बॅच बनवायची आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपला ऍडमिशन निश्चित करा आणि संपूर्ण पोलीस भरतीची तयारी करा. बाकी मित्रांनो, आपले फ्री टेस्ट वगैरे इन्फॉर्मेशन वगैरे आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला भेटतच राहतील, त्यासाठी टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या. लिंक मात्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. बाकी मित्रांनो, थोड्याच वेळानंतर आपलं लाईव्ह लेक्चर सुद्धा चालू होईल, तुम्ही लाईव्ह लेक्चर सुद्धा अटेंड करू शकता, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाकी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत जय हिंद.